देशाचा आणि महाराष्ट्राचा महापोल अगदी थोड्याच वेळात पुढारी न्यूजवरती दाखवला जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये नेमकं कोण बाजी मारणार हे आपल्याला अगदी थोड्याच वेळामध्ये कळणार आहे. महायुती की महाविकास आघाडी सरशी नेमकी कुणाची होणार याबद्दलचा सर्वात वेगवान आणि सर्वात विश्वसनीय असा एक्झिट पोल अगदी थोड्याच वेळामध्ये पुढारी न्यूजवरती जाहीर होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नेमकी कुणाची लाट आहे, कुणाचं पारडं जड असणार आहे, वेगवेगळ्या लोकसभाच्या मतदारसंघामध्ये नेमकं कोण बाजी मारणार आहे, कोण जिंकणार आहे, कोणाची साधारण पिथे पिछेहाट होणार आहे, या सगळ्याविषयी जाणून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात पुढारी न्यूजचा हा एक्झिट पोल समोर येणार आहे. त्यामुळे महायुती की महाविकास आघाडी जागा नेमक्या कोणाला मिळणार अधिक याविषयीची माहिती सुद्धा थोड्याच वेळात समोर येईल. राज्यासह देशाचा महापोल सुद्धा आपल्याला बघायचा आहे आणि यासाठीचा काउंटडाऊन सुद्धा आता सुरू झालेला आहे. अवघा एक तास शिल्लक आहे आणि या सगळ्याचे अपडेट्स घेणार आहोत आपण पुढारी न्यूजच्या वेगवेगळ्या प्रतिनिधींकडून. त्या त्या भागामधले त्या त्या लोकसभेच्या मतदारसंघनिहाय आपण जाणून घेऊयात. सुरुवातीला जाऊयात दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलं होतं, तिथे कोणाचं पारडं जड होतं, काय नेमक्या होण्याच्या शक्यता आहेत जाणून घेऊयात. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ओम, खरं तर यामिनी जाधव महायुतीकडून आणि त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि दोन टर्मचे खासदार असणारे अरविंद सावंत हे उमेदवार होते. काय नेमकं तिथलं वातावरण आहे आपण अगदी थोड्याच वेळामध्ये एक्झिट पोल सुद्धा दाखवणार आहोत.
यामिनी, खऱ्या अर्थानं यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत असा हा थेट सामना होता. मात्र खरी लढत झाली ती एकनाथ शिंदेंची शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये.
हम्म
कारण ज्या काही महत्त्वाच्या जागा आहेत, ज्या तेरा ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिंदे विरुद्ध ठाकरेंची लढत होते, त्यातली एक प्रतिष्ठेची जागा म्हणून दक्षिण मुंबईकडे पाहिलं जातं. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा निवडणूक जाहीर होत होती त्यावेळेला खऱ्या अर्थानं ही जागा भाजप लढवेल अशा प्रकारची एक वातावरण निर्मिती करण्यात आली होती. भाजपकडनं दोन उमेदवार सुद्धा मैदानात उतरले होते, त्यांनी प्रचारही सुरू केला होता. मात्र अखेरच्या टप्प्यामध्ये नाट्यमय रीती पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडल्या आणि ही उमेदवारी शिंदेच्या शिवसेनेकडे गेली. त्यांच्यासमोर खऱ्या अर्थानं आव्हान अरविंद सावंतांचं होतं. अरविंद सावंत हे दोन टर्मचे खासदार आहेत, त्यांचा तिथला जनसंपर्क आहे. त्यासोबतच या मतदारसंघांमध्ये स्वतः उद्धव ठाकरेंनी पुढाकारानं जो काही प्रचार केला, मोहम्मद अली रोडवर त्यांनी केलेला प्रचार असेल किंवा शिवडी वरळी या भागामध्ये त्यांनी दिलेलं लक्ष असेल किंवा स्थानिक समीकरणं लक्षात घेता त्यांनी ज्या काही पद्धतीने प्रचाराची रणनीती आखली होती, ते मुंबादेवीच्या दर्शनाला सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये गेले होते.
हो हम्म
या सगळ्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंचं पारडं कुठेतरी या भागामध्ये जड आहे अशा प्रकारची भावना ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि स्थानिक मतदार सुद्धा व्यक्त करतात.
हम्म
दुसऱ्या बाजूला जर भाजप आणि एनडीए महायुतीचा जर आपण विचार केला तर नगरसेवक असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा इतर सगळ्यांच्या बाबतीमध्ये महायुतीचं पारडं जड आहे.
हम्म हम्म
या मतदारसंघामध्ये भाजपचे दोन आमदार आहेत, दोन ते तीन त्यापेक्षा बारा ते तेरा नगरसेवक सुद्धा आहेत.
हम्म.
मंत्री मंगलप्रभात लोढा आहेत, राहुल नार्वेकर हे विधानसभा अध्यक्ष आहेत. अशा प्रकारची मातब्बर मंडळी भाजपकडे या दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये आहेत. मलबार हिल असेल, कुलाबा असेल किंवा ही लगतची भाग असतील, हे भाजपचे वन साइड मतदारसंघ आहेत असं सातत्यानं बोललं जातं.
हम्म.
तशा प्रकारचे निकाल सुद्धा दोन हजार एकोणीसला लागलेले आहेत. त्यामुळे मलबार हिल, कुलाबा आणि लगतच्या भागामध्ये भाजपला म्हणावं असं कुठलीही अडचण नाहीये. मात्र या बाकीच्या मतदारसंघामध्ये आपण शिवडी पाहिलं किंवा इतर मुंबादेवी असेल, या भागांमध्ये ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंच्या वतीनं प्रचार करण्यात आलाय त्या अर्थानं कुठेतरी ही निवडणूक यामिनी जाधव यांच्यासाठी आव्हानात्मक ठरली आहे.
हम्म.
खऱ्या अर्थानं या जागेवरून हाय व्होल्टेज ड्रामा सुद्धा रंगला होता. ही जागा कोणाला सुटणार यावरून भाजप शिवसेनेमध्ये रस्सीखेच झाली होती.
हो हो.
मात्र अखेरीस भाजपनं आपला दावा सोडला आणि जे दोन उमेदवार या निवडणुकीमध्ये उतरले होते, खऱ्या अर्थानं एक हाय व्होल्टेज सीट होती. देशातील सर्वाधिक श्रीमंत असा मतदारसंघ हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. मात्र शेवटच्या टप्प्यात जेव्हा मतदान वीस मे रोजी झालं तेव्हा मतदानाच्या आकडेवारीमध्ये झालेली घट ही नेमकी कोणाच्या पथ्यावर पडते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये या मतदारसंघात तब्बल चार टक्क्यांनी मतदान कमी झालंय.
हम्म.
त्याचा नक्की नक्की कोणाला फटका बसतो हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. उच्चभ्रू असलेल्या वस्तीमध्ये सर्वाधिक भाजपचे मतदार आहेत अशा प्रकारची सातत्याने एक चर्चा असते. मात्र या मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्यामुळं आता नक्की या मतदान कमी झाल्याच्या गोष्टीचा फायदा कोणाला होणार आणि त्याचा फटका कोणाला बसणार हे निकालातून स्पष्ट होणार आहे. उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या लढती झाल्या त्यात दक्षिण मुंबईचा सुद्धा समावेश होता.
हम्म.
दक्षिण मुंबईतून गेल्या चार ते पाच निवडणुकांचा जर आपण अभ्यास केला तर जो व्यक्ती किंवा जो व्यक्ती खासदार म्हणून निवडून जातो तो केंद्रामध्ये मंत्री बनतो अशा प्रकारची एक साधारण अलिखित नियम झालाय असं आपण म्हणू शकतो.
हम्म. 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 हम्म.
त्याला कुठेतरी या निवडणुकीमध्ये नेमकं या गोष्टीचं नेमकं काय या निवडणुकीमध्ये फरक पडतो हे पाहावं लागणार आहे. अरविंद सावंत हे देखील केंद्रामध्ये मंत्री होते, त्यामुळे या निवडणुकीत दक्षिण मुंबईमध्ये कोणाचा बालेकिल्ला दक्षिण मुंबई होते, शिवसेना हा गड आपल्याकडे कायम ठेवण्यात यशस्वी होतं की भाजप आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना या ठिकाणी आपला उमेदवार यामिनी जाधवांच्या रूपाने विजयी करतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण लोकसभेच्या सोबतच या सगळ्या निवडणुकीचा परिणाम हा मुंबई महापालिकेवरती सुद्धा होणार आहे, ज्या मुंबई महापालिकेची निवडणूक गेल्या दोन वर्षापासून रखडलेली आहे.
हम्म.
त्यामुळे लोकसभेच्या अनुषंगानं केवळ लोकसभेचा विचार नाही तर विधानसभा आणि महापालिकेवरती सुद्धा या मतदारसंघाचा परिणाम पडणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कोण जिंकतंय हे पाहणं मुंबईच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं असणार आहे. यामिनी,
अगदी. ओम, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं, खरं तर भायखळाच्या आमदार आहेत यामिनी जाधव आणि आता त्या ज्या वेळेला खासदारकीसाठी उभ्या राहिल्या तेव्हा खासदार म्हणून एक नवा उमेदवार किंवा नवा चेहरा महायुतीकडून देण्यात आला असं आपण म्हणू शकतो. त्याच वेळेला दोन टर्म आधीच आपण पाहिलंय की अरविंद सावंत हे तिथले खासदार राहिलेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये काही अँटी इन्कम्बन्सी होती का? याचा सगळा फायदा यामिनी जाधव यांना होईल की मग दुसरीकडे ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून एक भावनिक लाट अशी मतदारांच्या माध्यमातून सावंत यांच्याकडे जाईल?
यामध्ये जसं तू सांगितलंस की अरविंद सावंत हे दोन टर्म खासदार आहेत, निश्चित स्वरूपामध्ये त्यांचं स्वतःचं एक नेटवर्क आहे.
हम्म.
दुसऱ्या बाजूला यामिनी जाधव यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर यामिनी जाधव यांची उमेदवारी ही भरपूर उशिरा घोषित झाली होती, त्यामुळे त्यांना प्रचाराला जो काही वेळ मिळाला होता तो अरविंद सावंतांच्या तुलनेमध्ये खूप कमी मिळाला होता.
हो. बरोबर.
निश्चित स्वरूपामध्ये मुंबईत जर आपण पाहिलं आणि प्रत्यक्ष जर आपण बोलायचं झालं तर मुंबईतलं शिवसेनेचं जे मूळ केडर आहे ते अद्यापही ठाकरेंकडून शिंदेकडे गेलंय का, हा एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे.
हम्म. हम्म.
या प्रश्नाचं उत्तर जर आपण शोधलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला या गोष्टीचा उकल याचा उलगडा होईल की जे नेटवर्क किंवा जे ग्रासरूटचे कार्यकर्ते, खरे शिवसैनिक आणि जे शाखा प्रमुख किंवा जे शिवसेनेचा जो हार्डकोर शिवसैनिक आहे तोच आज अरविंद सावंत यांच्यासोबत दिसत होता.
हम्म. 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 हम्म.
खाजगीमध्ये यशवंत जाधव यांनी सुद्धा ही गोष्ट मान्य केली होती की शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी याबाबत खाजगीत या गोष्टी बोलायला सुरुवात केली होती की आम्हाला शिवसेनेपेक्षा अधिक मदत ही भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं होते, त्यामुळे कुठेतरी भाजपच्या जोरावरती ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न शिंदेकडनं झालाय, त्यामुळे याला यश मिळतंय का?
हम्म. हम्म. ठीक आहे. ठीक आहे.
आणि अरविंद सावंत यांचा तू उल्लेख केलास, अरविंद सावंतांनी सुरुवातीच्या टप्प्यापासून अगदी शांतपणे प्रचाराला सुरुवात केली होती. भाजप आणि शिवसेनेमध्ये जो वाद होता उमेदवारीवरून, त्या उमेदवारीच्या वादाच्या काळामध्ये अरविंद सावंत यांनी आपला प्रचार डोर टू डोर कॅम्पेन असेल किंवा इतर भेटीगाठी असतील त्या स्वरूपातून केला होता, त्यामुळे कुठेतरी या प्रचाराचा फायदा अरविंद सावंतांना नक्कीच होईल असं आपण सध्या तरी म्हणू शकतो. यामिनी.
ठीक आहे.